नमस्कार, मी गंगाधर टोकलवाड. पुढारी माझाच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. पाहूया ठळक घडामोडी. आता बातमी आहे नांदेडच्या किनवट तालुक्यात प्रसिद्ध अशा सहस्त्रकुंड धबधबा ओलांडून जात असताना 4 महिला व 3 मुले पाण्याचा प्रवाह अचानक वाढल्यामुळे धबधब्यात अडकले. या सर्वांची स्थानिक शोध मोहीम व बचाव पथक भोई समाजातील युवकांच्या मदतीने सुखरूप सुटका करण्यात आली व बचावाचा हा थरार एवढा मोठा होता की दुपारी 3 पासून ते 5 वाजेपर्यंत घडला आणि जिल्हा आपत्ती व्यवस्थापनास या महिला पाण्यात अडकल्याची माहिती मिळाल्यानंतर जिल्हाधिकारी राहुल कर्डिले यांनी तातडीने शासनाकडे हेलिकॉप्टरची मदत मागितली होती आणि सिंचन विभागाकडून पेनगंगा नदीत सोडलेले पाणी तातडीनं बंद करण्यात आलं. उमरखेड तालुक्यातील एकंबा येथील 4 महिला 3 मुले असे एकूण 7 जण सहस्त्रकुंड धबधबा पाण्याचा प्रवाह कमी असल्याचे समजून मुरळी तांड्याकडे जात होते. अचानक पाण्याचा प्रवाह वाढल्यामुळे सदरील महिलांनी आरडाओरड केली. सूरज भरदे व इतर नागरिकांनी या प्रसंगाबद्दल जिल्हाधिकारी नांदेड यांना कळवले. या जिगरबाज भोई समाजातील मच्छीमार युवकांनी कसलाच विचार न करता त्यांनी पाण्याचा प्रवाहात जाऊन सदरील महिला व 3 मुलांना सुखरूप बाहेर काढलं. या भोई समाजातील जिगरबाज तरुणाचं सर्वत्र कौतुक होत आहे. पाहूया जिल्हाधिकारी यांची भोई समाजाबद्दल प्रतिक्रिया.
त्यानंतर स्थानिक महसूल विभागाचं प्रशासन आणि पोलीस प्रशासन, तसंच विशेष बाब म्हणजे जे भोई समाजाचे त्या ठिकाणी 6 ते 7 जणांनी फार मोठ्या प्रमाणात मदत केली. स्थानिक नागरिकांची देखील या ठिकाणी मदत भेटली आणि या सर्व 7ही नागरिकांना सुखरूपरित्या आपण तटावर घेऊन आलो आहे.
परिसरातील रोखठोक बातम्या पाहण्यासाठी फक्त पुढारी माझाला नक्की सबस्क्राईब.